Vidyas Swadisht Kitchenमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला palak paratha ही recipe दाखवणार आहे आणि अगदी झटपट होणारा हा paratha आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हा अगदी आवडीने खाल्ला जाणारा paratha आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक जोडी palak घेतले आणि तो स्वच्छ धुवून घेतले त्याची पाने आणि बारीक चिरून या ताटात ठेवलेले आहे. थोडेसे मी याचे देठे देखील घेतलेले, देठे घेतले तरी चालतात. तसेच गव्हाचे पीठ घेतले इथे, ते व्यवस्थित असे चाळून एक वाटी घेतली मोठी. तेल घेतले वरून लावण्यासाठी पालक परोठ्याला. तसेच लाल तिखट घेतलेले या चमच्यात एक चमचा, धने पावडर घेतले एक चमचा, हळद घेतले पाव चमचा, जिरे घेतलेत पाव चमचा आणि ते कच्चे जिरे, तसेच ओवा घेतले पाव चमचा. हा जरा ओवा हातावर मी चोळून ठेवले इथे आणि मीठ घेतले चवीनुसार. ह्या छोट्या परातीत मी बारीक चिरलेला palak घेतले आणि त्याच्यामध्ये मी आता लाल तिखट घालणार आहे, तसेच धने पावडर घालते, त्यानंतर हळद घालून घेते, तसेच जिरे घालते आणि ओवा घालते आणि थोडंसं वरून मीठ घालून घेते. आणि आवश्यकतेनुसार आपण यात पीठ घालत जाऊयात, जेवढं हवं तेवढं. मी सुरुवातीला थोडंसंच पीठ घालून घेणार आहे आणि बघा अशा पद्धतीने थोडंसं घालून घेते. आता आपण एकत्र करून घेऊया हे सर्व जिन्नस या पालकामध्ये आणि हे अशा पद्धतीने थोडंसं मी याला एकत्रित करून घेते सुरुवातीला, म्हणजे आपल्याला अंदाज येतो केवढं पीठ टाकायचं ते. आपण palak धुतल्यामुळे काय होतं, पालकाला थोडंसं पाणी सुटतं धुतल्यामुळे palak, आणि त्यामुळे थोडं थोडं पीठ करून आपण टाकत जायचं आणि त्याला असं मळत जायचं. आता यात अजून थोडंसं पीठ लागणार आहे मला, आता याच्यात घालून घेते वरून, अजून एकदा टाकते थोडंसं वरून. आणि याच्यामध्ये आता मी पाणी ओतून थोडंसं ते मळून घेते. पालक परोठ्यामध्ये पालकचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं पिठापेक्षा, म्हणजे पराठे छान असे चविष्ट होतात, खुमासदार लागतात. आपण आता वरून थोडंसं तेल टाकूयात, त्या पोळपाटाला चिटकत नाही. छानपैकी पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याचे गोळे करून घेऊयात.
आणि अशा पद्धतीने आपण असा गोल गोळा करून घ्यायचा. तुम्हाला जेवढा आकार आवडत असेल तेवढा तुम्ही तो करून घ्या. आणि अशा पद्धतीने मी मध्यम साईजचे गोळे करून घेणार आहे. आता या गोळ्याचा मी पराठा लाटून दाखवते, या पिठाच्या गोळ्याचा. आणि हे बघा, थोडंसं असं मी पिठामध्ये याला घोळसून घेते आणि आपण थोडंसं याला असं हलक्या हाताने लाटून घेऊयात. हा पराठा मी जास्त जाडही लाटणार नाही आणि पातळ पण नाही, मध्यम स्वरूपाचा असा लाटून घेतले. तुम्हाला जर पातळ आवडत असेल पराठ्याची साईज तर तुम्ही पातळ लाटू शकता, जर जाड हवा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने जाड देखील लाटू शकता पराठा. तवा मस्त असा तापलाय छानपैकी गरम आणि आता त्याच्यावर थोडंसं असं वरून तेल सोडून घेते. आता लाटलेला पराठा मी याच्यावर घालून घेते आणि थोडंसं मध्यम आचेवर आता याला मी शेकून घेणार आहे या पराठ्याला. कडेने मी थोडंसं तेल सोडून घेते, मग छान असं खरपूस भाजला जातो पराठा हा. आता याला उलटते आणि छान असा बघा मस्त असा शेकला गेलाय पराठा. तुम्हाला जेवढं तेल आवडत असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त तेल वापरू शकता पराठ्याला. आता परत एकदा असं कडेने फिरवून घेते या तेलाला. मी मध्यम आचेवरच त्याला शेकून घेणार आहे, म्हणजे असा व्यवस्थित असा तो भाजला जातो, शेकला जातो छानपैकी. आणि हे बघा मस्त असा दुसरीकडून देखील छान शेकला गेलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी सर्व पराठे आता मी शेकून घेणार आहे.
छान असे गरमागरम पौष्टिक पालक परोठे तयार झालेले तिथे बनवून आणि हे आपण लहान मुलांना डब्याला देऊ शकतो. तसेच नाश्ता म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे. हे पराठे आपण दही, लोणचे, सॉस किंवा अन्य चटणीसोबत खाऊ शकतो. ते अतिशय अप्रतिम लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.